आपले नेते वाढदिवसाचे बॅनर किंवा आपल्या नेत्यांचे वाढदिवस साजऱ्या करण्यात मग्न असताना आपल्याच भागातले एक जे शेतकऱ्याचे आशास्थान म्हणू आपण त्या गोष्टीला, असे पुरुषोत्तम वायाळ सर यांचा हा पाथर्डीमध्ये, जिल्हा अहिल्यानगर अहमदनगर यामध्ये ठेवलेला हा चर्चासत्र फार एक उल्लेखनीय आहे. त्या चर्चासत्राला मी सुद्धा आलेलो आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर आमदार आमदार खासदार संत मंडळी आणि गावकरी मंडळी यांनी ठेवलेला हा हे जे पाणी परीषद चर्चासत्र आहे तर ते फार एक लक्षात ठेवण्यासारखं आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर आता दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर आपण आलेलो आहोत आणि पाणी हा विषय घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक भागामध्ये पावसाळ्यात पाणी कमी पडतो अशातला प्रकार नाही, पाणी भरपूर पडतो, पाऊस भरपूर पडतो, वाहून जातो, पण तो वाहणारा पाऊस जमिनीमध्ये कसा जिरल याचं एक सोपं साधं तंत्र आपल्या पुरुषोत्तम वायाळ सरांनी मांडलेलं आहे. ते आपण वेळच्या वेळेवर तर आपल्या जलतारा या माध्यमातून बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं सुद्धा आहे. तर नक्कीच जलतारा शेतकऱ्यासाठी फार गरजेचं सुद्धा आहे आणि शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणींना, शेतीच्या पाणी प्रश्नाला तोंड द्यायचं काम जलतारा हा जो प्रकल्प आहे हा करू शकतो. तर सरांचाच व्याख्यान जे आहे ते पाथर्डीच्या जवळ माणिक दौडीमध्ये मैत्री पेट्रोलियम समोर पाथर्डी रोड माणिक दौडी यामध्ये आहे कोहिनूर पॅलेस. जर आपण आसपास जर असाल तर नक्कीच त्या कार्यक्रमाला या. जल है तो जीवन आहे म्हणतो आपण आणि पाणी आहे तर शेती आहे, तर नक्कीच कार्यक्रमाला यावं ही आपणास विनंती करतो. आमदार खासदारांचं जे कार्यक्षेत्र हे मोजक्या ठिकाणी असतं. जर शेतकऱ्यासाठी तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला लोक, समाज, तुम्हाला शेतकरी लांबून लांबून व्याख्यानासाठी बोलवतात. हे एक विशेष या बॅनरच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
एक पाच मिनिटं काही उडत चाललंय, बाष्प होणार. वीस टक्के पाणी फक्त खड्ड्यात जमिनीच्या पोटात चाललंय. तीन लाख साठ हजार लिटर. घरातल्या सगळ्या महिला खुरपणाचं काम करायला, वेचायचं काम करायला, काढणीचं काम करायला लागल्या, मशागतीचं काम करायला लागल्या. लाखांनी उत्पन्न येत आहे. उदाहरण देतो मी तुम्हाला, पाडो वाडेगाव पांडुरंग नावाचं साडेचारशे लोकवस्तीचं गाव आहे. अठराशे एकर.